विशालचे लग्न होऊन आता 2 वर्ष झालेत. त्यांचे अरेंज मॅरेज झाले होते. त्याला शहरातील मॉडर्न राहणीमान असणारी बायको हवी होती, पण घरच्यांच्या दबावामुळे त्याला गावातल्या एका मुलीशी लग्न करावे लागले. श्रुती त्याच्या बायकोचं नाव होतं. ती दिसायला फार सुंदर होती, पण प्रॉब्लेम हा होता की वैवाहिक गोष्टीत फारच मागे होती. तिला फक्त घरकाम आणि नवरा जे म्हणाल त्याला होला हो लावणं एवढंच येत होतं. शारीरिक सुखासाठी काही प्रयत्न करणे किंवा नवऱ्याला आकर्षित करण्यासाठी काहीतरी नवीन करायचे असते याची तिला कल्पनाच नव्हती. यामुळंच विशाल सुंदर व सुशील बायको असून सुद्धा वैवाहिक जीवनात फार दुःखी होता. या उलट त्याला त्याच्या मित्राची बायको काजल खूप आवडायची. तिला जेव्हा पण तो बघायचा तेव्हा ती सुंदर मॉडर्न कपडे घालून असायची. त्यामुळेच तो तिच्याकडे ओढला जायचा. एकदा असेच त्याचा मित्र अनिलच्या पार्टीसाठी विशाल आणि त्याची बायको त्यांच्या घरी गेले. फक्त दोघांची फॅमिली असल्यामुळे त्यांना खूप गप्पा मारायला निवांत वेळ मिळाला. अनिलची बायको काजल पिवळा स्लीवलेस वन पीस घालून फारच हॉट दिसत होती. बोलताना विशालची अर्धी नजर तर मित्राच्या बायकोवरच होती. बऱ्याच वेळानंतर अनिलला कळाले होते की विशालची नजर नेमकी कुठे आहे. मित्र घरी गेल्यावर अनिल त्याच्या बायकोला सांगत होता, का गं काजल, आज तू मस्त दिसत होतीस. विशाल तर तुझ्यावर जाम फिदा होता. तुला कसा वाटतो ग तो? तो एक नंबर हँडसम आहे, मला भारी वाटतो. दोघांचं लव्ह मॅरेज असल्यामुळे त्यांचा नेहमी बिनधास्त संवाद असायचा. अरे त्याची बायको पण किती सुंदर आहे रे, लांब केस, नाजूक चेहरा, गोरी पान आहे. आपल्यासारखीच त्यांची पण जोडी मस्त आहे. मग करायचा का नवरा स्वॅप फक्त एका रात्रीसाठी? अनिलने हसत हसत विचारले. काजल हसायला लागली. तुला पण त्याची बायको जाम आवडलेली दिसते. एक वेळ मी एका पायावर तयार होईल, पण विशालची बायको नाही मानणार. ती गावाकडची आहे, तिला नाही समजणार या आधुनिक गोष्टी. विचारू का मग उद्या विशालला? तुझी तयारी आहे ना? विचार विचार, मला तेवढाच काहीतरी बदल, काजल म्हणाली. दुसऱ्या दिवशी अनिलने विशालला विचारले. त्याला इतका मोठा सुखद धक्का बसला की तो तर अनिलला हो हो इतक्या आनंदाने म्हणाला की ऑफिसमधले सगळे लोक त्याच्याकडे बघत होते. घरी गेल्यावर वाईफ स्वॅप काय असतं हे समजवायला विशालला खूप वेळ लागला. बायकोची अदलाबदली असं बोलल्यावर तर तिचा राग अनावर झाला. ती सरळ माहेरी निघून गेली. पुढे विशालने त्याच्या फॅन्टसीला पूर्ण करण्यासाठी काय केले आणि खरंच बायकोची अदलाबदली झाली का हे जाणून घेण्यासाठी कॉमेंट्स करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.